नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWS मध्ये आपले स्वागत. पाचोरा तालुक्यातील Satgaon Dongari येथे महसूल सप्ताह पंधरा ऑगस्ट रोजी महसूल सप्ताह म्हणजे विभागाने तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार यादी नागरिकांना त्यांच्या दैनंदिन गरजांच्या महसूल विषयी सेवा सोप्या पद्धतीने उपलब्ध करून देण्यासाठी महसूल सप्ताह आयोजित करण्यात येत असतो. तसेच सातगाव येथील कोतवाल उमेश चव्हाण व तलाठी उमेश पाटील यांनी या महसूल सप्ताहाचे पंधरा ऑगस्ट रोजी काही शेतकऱ्यांना याचा लाभ देण्यात आला. तसेच सातगावातील काही नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
तलाठी कार्यालयात जमलेले सर्व ग्रामस्थ अ, चे मी स्वागत करतो. आज अ, आपण सर्व भारतीय एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. त्याबद्दल जमलेल्या सर्व ग्रामस्थांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि महसूल विभागाअंतर्गत आपण महसूल सप्ताह जो साजरा केला त्याची सांगता म्हणून विविध यो अ, योजनांचे जे काही लाभार्थी आहेत त्यांना आपण अ, प्रमाणपत्र देऊन त- अ, अ, हां त्यांचा गौरव करतो.